मित्रांनो, lagnanantarhoilachprem या मालिकेच्या लेटेस्ट एपिसोडमध्ये आपण पुढे असं पाहणार आहोत. इकडे नंदिनी आनंदनिवासला जाण्यासाठी आवरत असते आणि तिचं आवरणं झाल्यास ड्रेसिंगसमोर उभा राहून ती बघते की तिथे कुठे जीवा आहे का त्याच्या रूममध्ये, पण जीवा आंघोळीला गेलेला असतो. तर नंदिनी म्हणते, आता हे आंघोळीला गेलेले आहेत तर मी आता पटकन निघते, उगाच पुन्हा ह्यांना बाहेर आल्यास ह्यांना म्हणतील की मी सोडतो मी सोडतो, आणि उगाचच जर हे आईसमोर म्हटले मी तुला सोडतो तर उगाच माझी कोंडी होईल. त्यानंतर ती निघत असते आणि ती निघताना तेवढ्यातच तिची नजर ड्रेसिंग टेबलवर ठेवलेल्या घड्याळावर पडते आणि ती घड्याळ तीच असते जी नंदिनीने कपल वॉच गिफ्ट केलेली असते. मग तिला आठवतं त्या बायका आनंदनिवासमधल्या तिला म्हणालेल्या असतात की ताई उद्यापासनं तुम्ही देखील प्रेमाचं घड्याळ घालून यायचं, पण तरी देखील ती ते घड्याळ न घालता तिथे असलेल्या बँगल्स घालून लगेचच खाली यायला निघते. आणि त्यानंतर विक्रम काका डायनिंग टेबलवर सँडविच बनवत असतात आणि त्यानंतर काकू येतात. मालिनी काकू त्यांना जोरात गुड मॉर्निंग करतात. त्यावर काका म्हणतात, अगं काय तू हे नवऱ्याला सकाळी सकाळी घाबरवतेस की काय? त्यावर काकू म्हणतात, मी कशाला घाबरवेन आणि मुळात तुम्ही का घाबरताय? त्यावर काका म्हणतात, गुड मॉर्निंग. काकूही त्यांना गुड मॉर्निंग करतात आणि त्यानंतर काकू विचारतात की काय हे सर्व काय प्रकार आहे? रोज एरवी मी आणि माझी किचन पार्टनर नंदिनी आम्ही किचनमध्ये सर्वांसाठी रोज सकाळी नाश्ता बनवतो, पण त्याआधी आम्ही डिस्कस करतो की आज काय मेनू करायचा आहे, पण तुम्ही तर इथे सर्वांसाठीच नाश्ता बनवत बसलेला आहात. त्यावर काका म्हणतात, हे मी काही असलं सर्वांसाठी वगैरे बनवत बसलेलो नाहीये, मी फक्त माझ्या बायकोसाठी बनवत बसलेलो आहे खास. त्यावर काकू म्हणतात, काय मग देशमुख आज काय स्पेशल आहे? विक्रम देशमुख, तसं स्पेशल काही नाही हे मला माहीत आहे, पण तुम्ही असं अचानक बनवत बसलायत माझ्यासाठी म्हणून मग विचारलं. काका म्हणतात, तुला खरं सांगू का, माझ्या एवढं प्रेम करण्याची क्रिएटिव्हिटी आणि कला आपल्या घरामध्ये दुसऱ्या कोणाकडेही नाही आहे. त्यामुळे मला अचानक काल आठवलं की अरे मी आत्तापर्यंत तुझ्यासाठी खायला काहीही बनवलेलं नाही आहे, त्यामुळे मग मी हे लगेचच सकाळी तुझ्यासाठी तुला ब्रेकफास्ट बनवायला घेतला. पण मला सांग, काल काय आपल्या जीवाने नंदिनीसाठी ऑमलेट बनवलं का? त्यावर काकू म्हणतात, हो, आणि तिने तो खाल्लाच नाही. काका विचारतात, का गं काय खाल्ला नाही तिनं? त्यावर काकू म्हणतात, तिचा काल नॉनव्हेज न खाण्याचा दिवस होता, पण हे आपल्या पठ्ठ्याला माहीतच नाही. त्यावर काका म्हणतात, बरं आहे, म्हणजे त्यांनी तिला इम्प्रेस करण्यासाठी चांगला बेत आखला, पण स्वतःच तोंडावर पडला. पण जाऊ देत, त्यांनी निदान इम्प्रेस करण्याचा प्रयत्न तरी केला हे महत्त्वाचं आहे आणि एफर्ट्स घेणं सर्वात जास्त तेही महत्त्वाचं आहे. सकाळी जीवाने ऑमलेट बनवलं आणि रात्री काव्याने सर्वांसाठी जेवण बनवलं, हे फारच छान आहे.
ते सर्व जाऊ दे, पण मी माझ्या बायकोसाठी आत्ता खास हे ऑमलेट बनवलेलं आहे. आता तू टेस्ट करून सांग की हे कसं झालंय. छान, तुम्ही इम्प्रेस होऊन हे करायचं ठरवलंय आणि बनवलंय सुद्धा, हे गोष्ट छान आहे. पण तुमच्या मनात असं आलं नाही का की ह्या दोघांनी अचानक असं कसं काय केलं, इम्प्रेस करण्याचा त्यांना प्रयत्न कसा केला, असा प्रश्न तुमच्या मनामध्ये आला नाही का? त्यावर मग काका म्हणतात, मी खरं सांगू का, माझ्या मनामध्ये असलं काहीही आलेलं नाही आहे. त्यावर काकू म्हणतात, तुमचं बरं आहे, तुमच्या पुरुषांच्या मनामध्ये कधी काही येत नाही. मीच नंदिनीला विचारते. इकडे काकू म्हणत असतात, आई ग फार माझं दुखत आहे, मला ना काल रात्री ते काव्याने छोले केले ना ते बादले. त्यावर रम्या म्हणते, अगं आई असं कसं? काकू म्हणतात, हो अगं तिनं ते चांगल्या मनाने केले नसणार नक्कीच. त्यावर रम्या म्हणते, अगं आई तू तिला कशाला काही म्हणतेस उगाच, तुला माहीत आहे ना तुला रात्रीचे कडधान्य खाल्लेले चालत नाही, हे तू का विसरलीस आई? त्यावर आत्या म्हणतात, अगं मी कशाला विसरेन, माझ्या चांगलंच लक्षात आहे. पण मला एक गोष्ट कळत नाही, काव्या अचानक अशी कस काय बदलली? म्हणजे बघ ना तूच आता, तिने वटपौर्णिमेच्या दिवशी ज्यावेळेस रेडी होऊन पार्थसोबत प्रदक्षिणा घालायला गेली आणि आता कालही चक्क पार्थसाठी तिने स्वयंपाक केला आणि श्रीखंडही बनवलं, म्हणजे ही अचानक अशी कस काय बदलू शकते? यावर रम्या म्हणते, तुला काव्यामध्ये झालेले बदल दिसत आहेत, पण आपल्या पार्थमध्ये झालेले बदल तुला दिसत नाही आहेत काही? म्हणजे बघ ना, त्या दिवशी वटपौर्णिमेच्या दिवशी काव्याच्या मागे पुढे करणारा पार्थ आणि कालचा पार्थ यामध्ये खूप जास्त फरक आहे. या दोघांमध्ये नक्की काहीतरी बिनसलेलं आहे आई, पण नक्की काय बिनसले हे आपल्याला माहीत करून घ्यायचंय, कारण त्यामुळेच पार्थ एवढा तिच्यावर नाराज आहे. त्यामुळेच तर मी तुला सांगितलं होतं ना, काव्याच्याकडे जा आणि तिला बोल, तिच्याशी काही समजतंय का त्याचा प्रयत्न कर आणि ती काही लपवते का हे जाणून घे. त्यावर मग काकू म्हणतात, अगं हो मी गेले होते तिच्याकडे, पण ती अचानक डचकली मला पाहून, पण तिने तिची बाजू अगदी शितापीने समजून घेतली, सावरून घेतली. तर रम्या विचारते, अगं आई नेमकं काय झालं, काय म्हणाली ती, ती काही लपवण्याचा वगैरे प्रयत्न करत होती का, किंवा काही ती नर्वस वगैरे असं काही होतं का? यावर आत्या म्हणतात, नाही अगं असं काही नाही, पण ज्यावेळेस मी तिच्या रूममधनं बाहेर निघत होते ना त्यावेळेस एक ब्राऊन कलरचं इन्व्हलप खाली पडलं आणि जसं मी ते इन्व्हलप उचललं तसं ते काव्या माझ्या हातातनं खेचून घेत होती. मी तिला विचारलं बरं का नेमकं काय आहे या इन्व्हलपमध्ये, त्यावर तिने मला असं उत्तर दिलं की ते माझ्या अभ्यासाचं आहे. जर ते अभ्यासाचं होतं तर मग ती असं खेचून का घेत होती? त्यावर रम्या म्हणते, हो नक्कीच आई, त्या ब्राऊन इन्व्हलपमध्ये असं काहीतरी असणार जे तिला आपल्याला सांगायचं नाही आहे आणि ते फार महत्त्वाचं आहे, आपल्यापासून लपवायचं आहे, पण आपल्याला मात्र तेच शोधून काढायचं आहे की आता या इन्व्हलपमध्ये काय असेल. आई नक्कीच त्यांच्यामध्ये काहीतरी खूप मोठं घडलंय, त्याशिवाय पार्थ तिच्यावर एवढा नाराज असणं शक्यच नाही. आणि इकडे काव्या पार्थची वाट बघत त्याच्या रूममध्ये बसलेली असते आणि ती स्वतःशीच म्हणते, गेला कुठे हा आर्किटेक्ट बोक्का, मला सोडून गेला की काय? नाही नाही, आज माझे खूप जास्त प्लॅन आहेत आणि त्यातला एकही प्लॅन मात्र फिसकटता कामा नये. आणि असं म्हणून ती म्हणते, मी स्वतःचीच काय बडबड करत टाईम वेस्ट करत बसलेली आहे, मला लवकर आवरून खाली जायला हवं, नाहीतर पार्थ देशमुख निघून जातील. असं म्हणून ती लगेचच स्वतःचं बुक्स आणि पर्स घेऊन खाली जायला निघते. आणि इकडे हॉलमध्ये काका काकूंसाठी सँडविच बनवत बसलेले असतात आणि रम्या खाली जाऊन तीही पार्थला आवाज देते आणि काव्याही एक सोबतच त्या दोघी पार्थला आवाज देतात. त्यावर मग काकू म्हणतात, अगं ते तुम्हा दोघींच्या आधीही उठून गाडीमध्ये जाऊन बसलेलं आहे. त्यावर काव्या म्हणते, अहो काय सांगताय, हे कधी आवरलं, उठले आणि गाडीतही जाऊन बसले, हे तर मला कळालंच नाही. त्या म्हणते, बाय बरं मी निघते, मला लेट होईल. यावर काव्या म्हणते, अगं ए बाय काय म्हणतेस, थांब मलाही तुमच्यासोबतच यायचं आहे. आणि मग लगेचच तिच्या लक्षात येतं की तिचं I card वरतीच विसरलेलं आहे. त्यावर ती म्हणते, तू जा, मी तोपर्यंत I card घेऊन येते. यावर काकू म्हणतात, अगं ए रम्या, ती वरती गेली आहे, तोपर्यंत तू पार्थला गाडी थांबवण्याची सांग, ती येईपर्यंत. त्यानंतर रम्या ठीक आहे म्हणून पार्थसोबत गाडीमध्ये जाऊन बसते आणि त्याला म्हणते, चला आता निघूयात. आणि मग पार्थ म्हणतो, हो निघूयात, पण त्याआधी तुला मला एक सांगायचं आहे. आज आपल्या ऑफिसमध्ये खूप महत्त्वाची मीटिंग आहे आणि मला वाटतं की ती मीटिंग तू हँडल करावी, म्हणजे मी तिथे असेलच पण तू त्याला लीड करावंस. त्यावर रम्या फारच खुश होते आणि रम्या म्हणते, खरंच पार्थ मी तुला सांगू शकत नाही, मला खूप आनंद झाला आहे, म्हणजे तू साईडला असल्यामुळे मी ती परफेक्ट करेनच. त्यावर पार्थ म्हणतो, हो I trust you. आणि तेवढ्यातच
काव्या येते आणि काव्या म्हणते, चला आता आपण निघूयात, मी करेक्ट 9:15ला आलेली आहे.
I made it Parth. त्यानंतर लगेच पार्थ आणि सर्वजण ते तिथनं निघतात आणि तिला कॉलेजला सोडतात. त्यावर काव्या पार्थला बाय म्हणणार असते, पण लगेचच पार्थ गाडी पुढे घेतो आणि तिथनं निघून जातो. तिला कॉलेजमध्ये तिची फ्रेंड अलिशा भेटते आणि ती अलिशाला हे सर्व सांगते आणि अलिशा तिला म्हणते. त्यावर अलिशा म्हणते, असंच असतं ग, माणूस ज्यावेळेस आपल्या जवळ असतो त्यावेळेस आपल्याला त्याची किंमत नसते आणि तू एकदा का दूर निघून गेला ना मग कळतं की आपण काय गमावलं.
आहे.
त्यावर मग कर्म ग असं म्हणते. त्यावर मग काव्या म्हणते, काय ग अलिशा, तुझी काय मिठाची फॅक्टरी आहे का, सतत आपलं माझ्या जखमांवर तू मीठ चोळत असते. पण मला एक कळत नाही काव्या, पार्थपासनं पिच्छा सोडवण्यासाठी तू तुझ्या जीवाचं रान केलंस, त्यांनी किती काय काय केलं तुझ्यासाठी, पण तू मात्र त्यांना काही भीक घातली नाहीस आणि आता काय अचानक प्रेम उभाळून आलं आहे की काय? त्यावर काव्या चिडते आणि अलिशाला म्हणते, अलिशा जरा शब्द जपून वापर, प्रेम वगैरे काही नाही, तू उगाच वेगळी डिफिनेशन त्याला प्रेमाची देऊ नकोस, फक्त माझ्या मनामध्ये गिल्ट आहे, माझ्या मनामध्ये त्यांच्याशी चांगलं न वागल्याचं गिल्ट आहे, त्यामुळे मी हे सर्व करत आहे, प्रेम वगैरे काही नाहीये. खरंच पार्थ देशमुख हे खूप चांगले आहेत ग आणि त्यांनी स्वतःहून डिवोर्स पेपरवर साईन केले आहेत, त्यांचा हा त्रास मला बघवत नाहीये, खरंच ते फार चांगले आहेत, उशिरा का होईना हे मला कळालं आहे, त्यामुळे मी हे सर्व करत आहे.
जाताना का होईना मी त्यांच्याशी नीट वागेन ह्या विचाराने मी हे सर्व करत आहे. त्यामुळे प्लीज तू आता ह्या सर्वाला प्रेमाचं नाव देऊ नको.
अलिशा म्हणते, बरं ठीक आहे ते सगळं जाऊ दे, पण तुझा आजचा काय प्लॅन आहे? त्यावर काव्या म्हणते, काय प्लॅन असणार आहे अलिशा,
पार्थ देशमुखांसोबत मी आली आहे आणि पार्थ देशमुखांसोबतच मी वापस जाणार आहे आणि जाताना त्यांच्यासमोर रम्याही नसणार आहे, त्यामुळे मी आता तेच ठरवलं आहे. त्यावर अलिषा म्हणते, अगं ते सर्व ठीक आहे गं, पण जर पार्थ देशमुख तुला वाटवाकडी करून घ्यायला आले नाहीत तर? त्यावर काव्या म्हणते, ते वाटवाकडी करून आले नाहीत तर मग नाही आले तर काय झालं, आपण आपली वाटवाकडी करून जाऊयात. इकडे नंदिनीला एकही रिक्षा आनंद निवासला जायला भेटत नसतो. ती 2-4 रिक्षांना हात करते पण ते सर्व तिला नाही म्हणतात आणि ती रस्त्याने चालतच असते. पण हे सर्व जीवानेच केलेलं असतं आणि जीवा लगेचच बाईक घेऊन येतो आणि तिला म्हणतो, कुठे आनंद निवासला जायचं आहे ना तुम्हाला, तर चला मी सोडवतो. नंदिनी म्हणते, नको, मी माझं माझं जाईन. त्यावर मग जीवा म्हणतो, नंदिनी तू असं काय करतेस, मी तुला सांगितलं ना सोडवतो, चल बस पटकन. त्यावर नंदिनी म्हणते, तुम्ही हट्ट का करत आहात, तुम्हाला एकदा नाही म्हटलं ना. त्यावर जीवा म्हणतो, हट्ट तर तू करत आहेस, तू बसणार म्हणून मी बाईक एकदम चकाचक करून आणली आहे आणि चकाचक बाई बसणार नाही म्हणल्यास ही काय गोष्ट आहे, असं म्हणून तो तिच्या मागे मागे जात असतो. त्यावर मग तेवढ्यातच त्याला ते बघत असतात ट्रॅफिक पोलीस, त्याला थांबवतात. तो म्हणतो, नंदिनी हे बघ आता पटकन बस, ते पोलीस माझ्या मागे येतात. आनंद निवास खूप दूर आहे आणि तू जर अशी पायी चालत गेलीस तर आजारी पडशील आणि आजारी पडल्यास मलाच तुझी काळजी घ्यायला लागेल, म्हणजे मला तुझी काळजी घ्यायला आवडेल, पण उगाचच एवढ्या दूर आता मी आलोच आहे तर तू चालत जाऊ नको. तेवढ्यातच तिथे ट्रॅफिक पोलीस येतात आणि त्याला म्हणतात की तुम्ही त्या बाईचा का पाठलाग करत आहात, आम्ही तुम्हाला बघितलेलं आहे, तुम्ही त्यांचा पाठलाग करत होता. त्यावर मग तो म्हणतो, ती माझी बायकोच आहे, अगं नंदिनी तू ह्यांना काहीतरी सांग ना, असं
नंदिनीला आवाज देत असतो. तेवढ्यात नंदिनी तिथे येते आणि त्या पोलिसांना सांगते, हा माझा नवरा आहे, आणि असं म्हणून ती जीवाच्या बाईकवर बसून आनंद निवासला जाते.
तर मित्रांनो, lagnanantarhoilachprem या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपण असं पाहणार आहोत की येताना नंदिनी ज्यावेळेस आनंद निवासमधनं परत येत असते त्यावेळेस ती रिक्षामध्ये जाते आणि तो रिक्षावाला मात्र जीवाच असतो. पण नंदिनी त्याला ओळखते आणि नंदिनी म्हणते, तुम्ही हे असं काय केलं आहे, हे तुमचा बालिशपणा कधी थांबवणार आहात? पण जीवा तिला बोलत असतो, पण त्यानंतर नंदिनी त्याचं काहीच ऐकत नाही आणि इकडे काव्यानेही पार्थच्या गाडीची हवा सोडलेली असते, त्यामुळे पार्थलाही नाईलाजाने ऑटोमध्येच जावं लागतं आणि ऑलरेडी तो जो ऑटो थांबवतो त्या ऑटोमध्ये मुद्दाम प्लॅन करून काव्या बसलेली असते. तर मित्रांनो, lagnanantarhoilachprem या मालिकेचे नवनवीन व लेटेस्ट एपिसोड पाहण्यासाठी आत्ता चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.